नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी इथे 1 किलोची तिखट शेव करणार आहे. त्यासाठी रेडीमेड बेसन आहे आणि हे बेसन चाळून घेतलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर तेला पाण्याचे मिश्रण हे असं पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. आता 1.5 चमचा पोहे खायचा जो चमचा असतो त्याच्याने 1.5 चमचा ओवा घेतलेले आहेत. ओवा आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत आणि बेसनामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. पाव चमचा इथे सोडा घालत आहे. 1 छोटा चमचा भरून हिंग घालत आहे. 2 चमचे इथे मी लाल तिखट घालत आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेला पाण्याचे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे ते देखील इथे घालून घेतलेलं आहे. थोडासा फूड कलर घेतलेला आहे, तो देखील इथं घालत आहे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. 1.5 चमचा इथे मी मीठ घालत आहे. मीठ देखील आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. थोडं थोडं पाणी घालून आता आपल्याला याला घट्टसर असा घोल याचा तयार करून घ्यायचा आहे. इथे आता शेव काढण्यासाठी बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे. कढईत इथे तेल गरमच आहे. आधी मी बारीक शेव काढून घेतलेली आहे, त्याच तेलामध्ये ही जाड शेव काढून घेत आहे. आता इथे आपण शेव टाकून घेतलेले आहे आणि मंद आचेवर आपल्याला छान अशी कुरकुरीत होईपर्यंत ही शेव तळून घ्यायची आहे. इथे आता शेव काढून घेत आहे. असंच पूर्ण 1 किलोची शेव मी तयार करून घेतलेली आहे. 1 किलोमध्ये केवढी शेव तयार झालेली आहे तुम्ही बघू शकता.
छान अशी मऊ आपली शेव इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.